निज भक्ताची हाक ऐकुनी संकट समयी येई धावुनी,
निज भक्ताची हाक ऐकुनी
संकट समयी
येई धावुनी,
येई धावुनी. जनार्दन स्वामी देवा समाधीच जरी बसले तरी अजूनही निज भक्त म्हणजे त्यांचा भक्त जवळचा भक्त असेल, सेवा करत असेल आणि त्याच्यावर एखादं संकट आलं, इकडे लक्ष द्या देवा, त्याच्यावर संकट आलं, निज भक्ताची हाक ऐकून त्या भक्तानं बाबाजी माझ्यावर असं संकट आलंय, जनार्दन स्वामी महाराज की जे नुसतं म्हणलं देवा हो, घडलेला प्रसंग आहे. चार महिने झाले असन, चार पाच महिने. भगवती नर्मदा मा अमरकंटकला गेलो, हजारो किलोमीटर इथून आहे. नर्मदेचं स्नान झालं आणि तिकून येई येताना देवा हो, आता हजार किलोमीटर असल्यामुळे कुठेतरी थांबायला पाहिजे होतं, पण ड्रायव्हरला वाटलं जाऊ निघून, समृद्धी मार्ग आहे, महामार्ग आहे, लवकर जाऊ. आणि देवा हो, रात्र झाली, चालली गाडी चालली, इकडे लक्ष द्या, निज भक्ताची हाक ऐकून जनार्दन स्वामी कसे धावून येतात. आपला विश्वास बसला पाहिजे देवा हो, याच्यासाठी हा दृष्टांत सांगायचा आहे. काही दिवस झाले नाही आज, आत्ता आता घडलेला प्रसंग आहे आमच्यावर. आम्ही चार पाच जण सहा जण होतो, गाडी चालली आहे महामार्गावर, समृद्धी मार्ग, एकशे वीसच्या स्पीडनं गाडी चालली. आणि चालता चालता पहाटे पाच वाजता विधी करत होतो आपण. निज भक्ताची कशी हाक ऐकतात जनार्दन स्वामी. आणि इतक्या जोराने ऍक्सिडेंट झाला, गाडी ठोकल्या गेल्या, जनार्दन स्वामी महाराज की जय असं म्हणल्यानंतर अल्लाद गाडी मध्यभागी रोडच्या, ज्यांनी ज्यांनी समृद्धी मार्ग पाहिला असेल देवा हो, इकून रस्ता, मध्ये रस्ता, इकून रस्ता, आणि प्रत्येक गाडी स्पीडनं म्हणजे एकशे वीसच्या स्पीडनं जास्त, हा तिथं स्पीड ब्रेकरच नाही ना. आणि अशा ठिकाणी मध्यभागी गाडी अशी ठोकून मध्यभागी राहिली. देवा हो, अशा वेळेस किती हजारो गाड्या आल्या असेल, किती अवघड आहे. आमचा तर चुराच झाला असता. पण तुम्हाला मुद्दाम आज प्रदोषच्या दिवशी सांगायचं की जनार्दन स्वामी आजही आहे, प्रत्यक्ष आहे. निज भक्ताची हाक ऐकून संकट समयी धावून. बसलेल्या मायबापांनो, विश्वास ठेवा, संतांची या पायी हा माझा विश्वास, आणि सर्व भावे दास झालो त्यांचा. त्यांचा दास झाल्यानंतर, त्यांचा सेवक झाल्यानंतर, त्यांचा निजभक्त झाल्यानंतर संकट समय कसे धावून येतात. आले धावून जनार्दन स्वामी. पण कोणालाही कुठल्या प्रकारचं जीवितहानी झाली नाही. प्रत्यक्ष तुमच्या समोर बसलेले संतोषगिरी महाराज, काय सांगायला पाहिजे? हा जो कोणता अनुभव पाहिजे देवा हो? लोकायला वाटतं काय काय सांगताय बाबा. हो, हे लोकांना सांगितलं गेलं पाहिजे. निज भक्ताची हाक ऐकून कोपरगावला महासमाधीच्या पुढं संजीवनी कारखान्याचे अंतरे साहेब आहे, ते सुद्धा काही कामासाठी चालले, विधी चालू होते, निज भक्त होते देवा हो. आणि मोठी ट्रक त्यांच्या गाडीवरून गाडी चढली. गाडी कशी आगपेटी कशी चपती, मोठी लेलंड गाडी त्या गाडीवर, आणि ती बारीक गाडी खाली चपली. अक्षरशः पत्रा कापून ती मंडळी काढली, कुठल्या प्रकारचं खर्चटलं सुद्धा नाही. काय सांगायला पाहिजे? निज भक्ताची हाक ऐकून संकट समयी येई धावूनी. प्रत्यक्ष अनुभव घेतला देवा हो. तुकोबाराय काय सांगतात, अनुभव आले अंगा ते मी जगात येत असे.